राज्यातील सर्व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. सर्व बाजार समितीतील सोयाबीनचे बाजारभाव या ठिकाणी आता जाहीर झालेले असून अकोला बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार चारशे पंचवीस रुपयांचा भाव त्या ठिकाणी मिळत आहे. गेल्या आठवड्यापासून जे काय सोयाबीनचे बाजारभाव आहे ते आता प्रत्येक बाजार समितीमध्ये स्थिर असताना त्या ठिकाणी दिसत आहे. अकोला बाजार समितीसोबतच त्या ठिकाणी लातूर बाजार समिती असेल, जालना बाजार समिती असेल, हिंगणघाट बाजार समिती असेल, मलकापूर बाजार समिती असेल, जामखेड बाजार समिती असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय दर मिळतो ते आपण त्या ठिकाणी पाहणार. सोबत हे दर जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती रोज पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीत सोयाबीनला काय दर मिळतोय. शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे या ठिकाणी अकोला. आवक झाली बघा आठशे चार क्विंटल. आठशे चार क्विंटल आवक होऊ नये, कमीत कमीचा दर भेटतो या ठिकाणी चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय चार हजार चारशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी हिंगणघाट. आवक झाली बघा एक हजार चौऱ्याहत्तर क्विंटल. कमीत कमीचा दर भेटतो या ठिकाणी तीन हजार रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय चार हजार तीनशे पासष्ट रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती ती म्हणजे त्या ठिकाणी जालना. आवक झालेली बघा चारशे त्र्याण्णव क्विंटल. कमीत कमीचा दर भेटतो या ठिकाणी तीन हजार पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय चार हजार तीनशे अकरा रुपये प्रति क्विंटल. यानंतर महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी लातूर. आवक झाली बघा चार हजार पाचशे चार क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी चार हजार दोनशे अठरा रुपये आणि जास्तीत जास्त भाव भेटतो या ठिकाणी चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी यवतमाळ. आवक झाली बघा एकशे सत्त्याण्णव क्विंटल. कमीत कमीचा दर भेटतो या ठिकाणी चार हजार रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतो चार हजार तीनशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती म्हणजे त्या ठिकाणी मूर्तिजापूर अकोला. आवक झाली बघा सहाशे क्विंटल. कमीत कमीचा दर भेटतो या ठिकाणी चार हजार एकशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय चार हजार तीनशे सत्तर रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यानंतरची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी मलकापूर. आवक झाली बघा एकसष्ट क्विंटल. कमीत कमीचा दर भेटतो या ठिकाणी तीन हजार सातशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय मलकापूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार तीनशे तीस रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी मुखेड. आवक झाली बघा फक्त दहा क्विंटल. कमीत कमीचा दर भेटतोय चार हजार चारशे रुपये आणि जास्त सर्वात जास्त दर भेटतोय मुखेड बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी बाभुळगाव. आवक झाली बघा दोनशे पस्तीस क्विंटल. कमीत कमीचा दर भेटतोय या ठिकाणी तीन हजार आठशे चाळीस रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय या ठिकाणी चार हजार चारशे तीस रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी वाशिम. आवक झाली बघा नऊशे क्विंटल. कमीत कमीचा दर भेटतो या ठिकाणी तीन हजार आठशे रुपये आणि जास्तीत जास्त भाव भेटतोय वाशिम बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल.